नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. भक्ती बाबर ब्लॉगमध्ये मी भक्ती तुम्हा सगळ्यांचा अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे गुलाबी कलर आणि मी गुलाबी कलरची साडी घातली आहे. तर ही साडी आहे माझ्या लग्नातली, म्हणजे माझं एकाच दिवसात एंगेजमेंट आणि लग्न झालं होतं. तर स्टेजवर जसं एंगेजमेंटला आपण साधी साडी घालून जातो आणि त्यांनी परत आपणाला हिरवी साडी देतात, तर ही साडी घालून मी स्टेजवरती गेलते साखरपुड्यासाठी आणि मग त्यांनी मला परत हिरवी साडी दिलते मुलाकडल्यानी. तर ती ही तेव्हाची साडी आहे आणि ही ब्लाऊज मला आईनं घेऊन दिलेला आहे. तर ह्या साडीवरलं ब्लाऊज मला आता येत नाही, तेव्हा मी खूप छोटी होते ते येत होतं. आहे ब्लाऊज पण बसत नाही मला. तर चला आपलं आजचं रुटीन चालू करूया.
हे बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी काय बनवत आहे. तर जिरे, हिरवी मिरची आणि खोबरं आणि चवीनुसार मीठ आणि याची मस्त अशी थोडंसं पाणी टाकून चटणी बनवली. तर हे चटणी आपण खातो डोशासोबत किंवा इडलीसोबत. तर मस्त असे डोसे बनवायला लागले समर्थाच्या टिफिनसाठी. तर हे तांदूळ आणि उडदाच्या डाळीचे डोसे आहेत आणि मस्त असा चटणीवरती तडका मारून घेतला, जिरे आणि तेल मस्त कडवून. तर चटणी ही तयार झाली. आणि समर्थाला ना स्कूलला डोसा डब्याला न्यायला खूप आवडतं, त्याचे मित्रही घेऊन येतात, म्हणून त्यालाही वाटतं की आपणही घेऊन जावं.
Good morning. चिमण्याचा चिचवाट, छान असं ऊन पण पडलंय.
किती छान खोपा बनवतात. नवरात्रीचा नववा दिवस आणि रांगोळी काढते मी या ठिकाणी. आणि ह्या रांगोळीत ना गुलाबी कलर जास्त वापरायचा असा माझा विचार आहे, कारण नववा दिवस आहे, गुलाबी कलर आहे. तर चला म्हणलं गुलाबी रांगोळी काढूया.
कलर आहे गुलाबी, तर आपण याच्यामध्ये गुलाबीच कलर भरूया आज.
आणि देवघरासमोर रांगोळी काढायला मला खरंच खूप आवडतं.
आहे आपला कलर.
पहिलं कसं चौरंगावर छोटीशी जागा होती आणि मी छोटीशा जागेत दररोज रांगोळी काढायची, पण आता मी चौरंगच काढले आणि देवघर खाली ठेवलं, त्यामुळं मला आता छान रांगोळी काढता.
आताच मी छान अशी देवपूजा करून घेतली आहे, रांगोळीही काढली आहे. तर चला दाखवते तुम्हाला आपली आजची रांगोळी. गुलाबी कलर मी जास्त वापरला आहे आज. आणि आपली आजची देवपूजा. जे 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 केला. तर गावाकडून आहो आणि ननंदबाई येणार आहेत, जे माझ्या छोट्या ननंदबाई आमच्याकडेच असतात त्या. तर त्यांना थोडं दवाखान्यात घेऊन येणार आहेत आज, त्यांचा हात दुखतोय म्हणून. तर चला मी स्वयंपाकाची तयारी करते. त्याला आवरून पाठवलं, त्याला मी डोसा आणि चटणी दिली आहे. तर आता इथं सांबार बनवण्यासाठी पण मी डाळ शिजायला घातलेली. काढलं तरी म्हणते मी शिट्टी कशी येईना कशी येईना, तर वायसर तुटले. डाळ तर छान शिजली आपली.
टोमॅटो घातले होते बघा छान. चला याचं सांबार बनवू. सांबारला फोडणी देऊया. तेल टाकलं. तेल गरम झालं की जिरे मोहऱ्याची फोडणी टाकायचं आहे. एकदम साधं सिंपल सांबर, म्हणजे पोरंही खाऊ शकतील असं. आमच्या घरात सगळ्यांना हे सांबार आवडतं. भरपूर अशी कसुरी मेथी, कढीपत्ता. आता टाकते मी सांबार मसाला, सोलापुरी काळं तिखट, हळद आणि एक तुकडा टाकते दालचिनीचा. आणि तुरीची डाळ आणि शिजवून घेतलेलं टोमॅटो. आता टाकते चवीनुसार मीठ. तर एकदम साधं सिंपल सांबर वरण. छान उकळी येईपर्यंत उकळून घ्यायचं. सांबार बनवून झालं. आता मी बनवते इथं डोसे. तुला आत्या पप्पासोबत भूर जायचंय? भूर जायचंय का आत्या आणि पप्पासोबत? नाही, मग मी जाऊ का? मी जाऊ? तुला नाही जायचं? जायचंय? चल मग. तर ननंदबाईला दवाखान्यात घेऊन चाललेत. हा चल, हां तू आणि पप्पासोबत आत्यासोबत जा. पप्पाने तुला खाली पाठव म्हटले. हां हां, पिशू घेऊन, पिशू घेऊन शॉपिंगला पिशू. हां हो म्हटले की अगोदर दवाखान्यात जातो, आल्यानंतर घरी जेवण करतो. गावाकडून नाश्ता करून आलोय आम्ही, कारण घरी जर जेवण करत बसले तर मग नंबर खूप उशिरा लागेल. लाडू म्हणतोय आई तू चप्पल घालून ये, पण पप्पा मला घेऊन जाणारच नाहीत. आत्तूला आणि तुला घेऊन जाणार आहेत. बाई आलेही आणि घाईघाईत दवाखान्यात गेलेही. सीताफळं, आपल्या बागेतला भोपळा आणि दूध. चला अगोदर दूध तापून घेते. बनवते ही तांदूळ आणि डाळीचे डोसे. मला अजून भगरचा डोसा बनवायचा. इकडं तापवते दूध.
छान असा कुरकुरीत जाळीदार डोसा आहे बघा. आमच्यात ना इडली जास्त आवडीनं खात नाहीत, पण डोसा खातात. त्यामुळे मी डोसे बनवलेले, इडलीच्या नादाला लागलेच नाही. ननंदबाई खातात, आहो पण खातात आणि पोरांना तर आवडतोच. गरम राहण्यासाठी असं ठेवते. रात्रीच पीठ हे तांदूळ भिजवले होते. पीठ जास्त भिजलेलं सुद्धा नाही, 2-3 तासापेक्षा जास्त भिजलं सुद्धा नाही, तरी पण सुंदर असे डोसे बनलेलेत. बघा किती मस्त असे जाळीदार डोसे. उपवासाची थाळी वाळायला घातलेले. पाऊस सुरू झालाय, चला आता काढूया, बारीक पाऊस येतोय. त्यासाठी मी भगरचा डोसा बनवला होता उपासाला आणि मी तांदूळ आणि डाळीचाही डोसा बनवलाय. हे बघा, सांबर, चटणी, ती ठेचा चटणी शेंगा आणि मिरचीची, आणि हा डोसा. आत्ताच फोन आला होता, समर्थाला थोडेसे सॉक्स घ्यायचे होते. म्हणजे स्कूल चालू झाल्यानंतर सॉक्स घेतले नव्हते मी, त्याला फक्त 2 ड्रेस घेतले होते. अगोदरचे 2 सॉक्स जोड होती, त्यातली एक टाचवरती फाटलं म्हणून आहोनला आणायला सांगितले, तर ते आता घेऊन येतील. काय वाजते म्हणून मी बाहेर बघते तर ती आराधी असतात ना, ती ढोलकी वाजते, तुम्हाला दाखवते. हे बघा, 2 छोटे छोटे मुलं आहेत आणि एक मोठे आहेत. प्रत्येक घरी जाऊन ना ते वाजवतात आणि मागतात.
कुठं गेलेला तू मला सोडून?
काय झालं, काय झालं? पडलं.
तोंड बघा वाकून कसं बघतोय मला. लय खुश आहे ना याच्यासाठी. पप्पाला या, पप्पाला या. लय दोघाची एक परटे रे. मला सोडून फिरून आला.
हे चला बरं. Oh no, no.
आता गेल्यावर रडतोय बघा.
चिमेव येतं का भूत?
गावाकडे जातो.
आवडतं का? बाय कर मम्मीला.
बाय. लय बरं झालं.
बाय, मैं जा रही हूँ मामा.
हा हा, जा रू, जावा जावा, जाओ जाओ, भागो.
मैं जा रही हूँ. चलो भांग पाड़ी और मैं जा रही हूँ, मैं तो खा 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 बैठी इधर ही.
लय बरं झालं.
हाँ.
मला दादू हाय, मला दादू बस झाला. जा तू पप्पाचा लाडका.
चला जा.
ते कोण आहे?
चलो बाय, मी चलो बाय.
बाय. येचल फेचल वापस. किती खुश झाले. बाय. तुझ्याहून जास्त मी खुश आहे तू चालला म्हणून. शांत दिवस रात्र झोप तर लागेल मला. बाय.
चल.
आणि मोशे आलेत खाली, तर त्यांना आता वाढायला चालले मी. ए बाळा, बरोबर आहे की?
गुरु बहीण बघा आमची.
कोण आहे? सुनबाई आहेत का?
नथसून बाई ते.
नचूनबाई आहेत. हां हां. झोपलंय का?
काय सांगू?
फिरून कशाला बघायचं, म्हणजे तुम्हाला माहित आहे असं. मम्मा लाडू.
सर्टिफाईड.